मूर्ती किती छान आहे ना.
हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळची माझी मॉर्निंगची देवपूजा झालेली आहे आणि आता गणपती आणि गौरी म्हटल्यानंतर घरामध्ये खूप कामं आणि खूप लगबग असते, त्याच्यामुळे बाकीचं शूट करायला काहीच मिळालेलं नाही. ज्यावेळेस गणपती बाप्पा आणले त्यावेळेस मग मी मात्र शूटिंग केली आणि मग म्हटलं छान असा सुंदर असा व्हिडिओ आपल्या माझ्या मैत्रिणी खूप साऱ्या आहेत त्या व्हिडिओची वाट पाहत असतात, ताईचा व्हिडिओ येईल, त्याच्यामुळे मी आज व्हिडिओ केलेला आहे. तर गणपती बाप्पाचं आगमन छान जल्लोषात झालं आणि खरं तर खूप दिवसभर वाट बघितल्यानंतर बाप्पा घरी आले आणि खरंच पहिल्यांदा असं झाले की एवढा उशीर गणपती बाप्पा बसवण्यासाठी झालं. मुलगा थोडासा आजारी होता, त्याला दवाखान्यात वगैरे नेलं, त्याला व्यवस्थित केलं, ठणठणीत केलं आणि त्यानंतर मग बाप्पाला घरी आणलं. तर बघू शकता इकडे सकाळची माझी छान अशी पूजा आणि बाप्पाचं औक्षणाचं ताटसुद्धा मी सकाळी रेडी करून ठेवलं होतं. म्हटलं सकाळी गणपती आणता येईल आणि देवपूजा वगैरे झाली की ताटसुद्धा रेडी करून ठेवलं होतं. बाकीची सगळी पूर्वतयारी करून ठेवली होती. अक्षरशः स्वयंपाक वगैरेसुद्धा बऱ्यापैकी झाला होता नैवेद्याचा आणि त्याच्यामुळे मग ते कामावरती गेले, त्याच्यामुळे त्यांना परत येणंच झालं नाही. कामावरती खूप लोकं होते त्याच्यामुळे. तर इकडे सगळी गणपती बाप्पाची सगळी तयारी करून ठेवली आणि त्यानंतर बघा फायनली मग ते संध्याकाळी आल्यानंतर फ्रेश होऊन, तसे ते दुपारीच आले, त्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि मग गणपती बाप्पाला आणायला गेले. तर असं झालं आमचं, उशिरा का होईना पण खूप जल्लोषात स्वागत झालं बाप्पाचं. आणि खूप खरंच गणपती बाप्पा म्हटलं की सगळ्यांच्या घरी जल्लोष आणि आनंद हा असतोच. आणि त्यातनं बघा संध्याकाळची वेळ होती आणि आमच्याकडं गौरीसुद्धा बसतात, त्याच्यामुळे आम्हाला हे जे छत आहे ते हे घ्यायला खूप उशीर झाला. कारण काय होतं, बाप्पा आले आणि त्यानंतर मग गणपती बाप्पाचं सगळं व्यवस्थित करून हे छत वगैरे घेऊन आपल्याला सगळं पूर्वतयारी करूनच बाप्पाला घरी आणायचं असतं. कारण काय होतं, जर आपण ही तयारी केलेली नसेल, गणपती बाप्पाला घरी आणून ठेवायचं, त्यानंतर पूजेसाठी वेळ घालवायचा, त्याच्यामुळे मार्केटमधूनच म्हणजे बाहेरनं आणतानाच उशिरा आणले, त्याच्यामुळे असं केलं. कारण आम्हाला ही सगळी तयारी करायची होती. तरी लायटिंगच्या माळा वगैरे काहीच लावलेलं नाही, बाकीचं डेकोरेशनसुद्धा काहीच केलेलं नाही.
तर आपल्याकडं गौरीसुद्धा आहेत आणि गौरीचं सगळं सामान जे आहे ते माझं गावाकडंच आहे, आणलेलं नाही आणखीन. आणि आता गावाकडून सामान आणले नाही त्याच्यामुळे बाकीचं डेकोरेशन काहीच करता आलं नाही. डेकोरेशनचं सामान खूप आहे पण केलं नाही, पण बाकीचं एवढं सगळं करून घेतलं. आणि लाईटसारखं जात होती ताईंना, त्याच्यामुळे बॅटरीसुद्धा लावून ठेवली. आणि बघू शकताय मी ही छोटेसे दोन हत्ती आणले होते आणि दोन सिंहसुद्धा आणलेत. आणि आता गणपती बाप्पाच्या पूजेची तयारी करून घेते. ते गणपती बाप्पाला आणायला गेले होते तोपर्यंत मी बाकीची सगळी पूर्वतयारी करून घेतली होती. गाय वासरू एक आणलेले आहेत बघा, एवढं आणलेलं आहे. आणि फायनली उशिरा हो का होईना पण लाईटी लागल्यानंतर गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. इथं ये, इथं ये, इथं. हां, थांब तिथं, तिथंच थांब, तिथंच थांब आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर औक्षणाचं सगळं ताट वगैरे सकाळीच रेडी करून ठेवलं होतं. आणि खरंच अक्षरशः गणपती बाप्पांनी एवढी वाट बघायला लावली आणि त्याच्यामुळे खूप उशीर झाला. आणि शेवटी बाप्पा आले, कारण हे डेकोरेशन वगैरे सगळं करायचं म्हटल्यानंतर उशीरच होतो. आणि सगळी पूजेची तयारी करून घेतली. जे आपले गणपती बाप्पा आणायला गेलेले असतात त्यांचीसुद्धा पाय धुवून पूजा करायची असते, त्यानंतर त्यांचीसुद्धा पूजा करायची असते, औक्षण करायचं असतं, बाप्पाची पूजा करायची असते. तर अशा पद्धतीने मी बाप्पाचं गणपती बाप्पाचं आपल्या घरी स्वागत केलं. तर बघा मी दरवेळेस काय करत असते, गणपती बाप्पाचं मी स्वतः गणपती आणायला जात असते, कारण आम्ही दोघं फोर व्हीलरमध्ये जातो आणि त्यानंतर मग मुलं असली तरीसुद्धा आम्ही सगळे मिळून जातो गणपती बाप्पाला आणायला. आणि औक्षणाचं ताट मी अगोदर रेडी करून ठेवत असते. त्यानंतर पहिलं गाडीतनं उतरलं उतरलं मी स्वतः घरात येते आणि त्यानंतर मग मी बाप्पाचं छान असं स्वागत करते, विधिवत व्यवस्थित पूजा करत असते. जी जी व्यक्ती गणपती बाप्पाला घेऊन आलेली असते त्या व्यक्तीचे पाय धुवून मस्त असं हळदी कुंकू लावून पायाची पूजा करून, त्यानंतर त्याची पूजा करून गणपती बाप्पाची पूजा करून अशा पद्धतीनं मग मी विधिवत सगळं करून बाप्पाला घरामध्ये घेत असते, औक्षण करून वगैरे. आणि आणि बऱ्याच जणांकडं अशी पद्धत आहे की गणपती बाप्पाचं तोंड जे आहे त्याच्यावरती पट्टी बांधून, चेहऱ्यावरती पट्टी बांधून आणलं जातं. पण आमच्याकडे तशी परंपरा पण नाही आणि प्रथा पण नाही. आम्ही नेहमी पहिल्यापासूनच गणपती बाप्पाला असंच घेऊन येत असतो. आणि गणपती बाप्पाचं आणताना तिथून आणताना आपल्याकडं त्यांचं तोंड असलं पाहिजे आणि पाठ समोर असली पाहिजे, एवढं करायचं. आणि त्यानंतर आपल्या दारामध्ये आल्यानंतर सरळ करायचं घरामध्ये येताना आणि गणपती बाप्पाला असं छान असं घरामध्ये आणायचं, स्वागत करायचं. तर अशा पद्धतीनं बाप्पा आलेले आहेत आणि आम्ही दोघांनी बाप्पाला ठेवलं मस्त आणि ते व्हिडिओ काढत होते त्याच्यामुळे ते व्हिडिओमध्ये नाही येत.
त्यानंतर मग गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करायची होती, कारण ज्यावेळेस आपण मूर्ती आणतो तर त्या मूर्तीमध्ये प्राण नसतात. आपण ज्यावेळेस घरामध्ये मूर्ती आणतो त्यानंतरच मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठापना केल्यानंतरच मूर्तीमध्ये प्राण येतात. तर बघा इकडे सगळी पूजा मला मांडायची होती. त्यानंतर मग मी पूजा वगैरे सगळी मांडायला घेतली आणि विड्याची पानं, त्यानंतर कलश जो आहे तो कल कलश म्हणजे आपला तांब्या जो आहे तो त्याच्यावरती स्वास्तिक काढून घेतलं आणि विड्याची पानं लावून नारळ वगैरे ठेवून दिला. तर अशा पद्धतीनं मग लगेच कलश स्थापना केली. सर्वात अगोदर त्याच्यामध्ये कलशामध्ये हळदी कुंकू सुपारी टाकली, अक्षदा टाकली आणि अशा पद्धतीनं कलश स्थापन करून घेतला. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघा मी मिस्टरांना, मुलांना म्हणजे दोघांनासुद्धा सांगत असते, त्यांच्यासमोर करत असते. कारण काय होतं, आपण घरामध्ये एकटंच असतो, बऱ्याच वेळा आपल्याला काही प्रॉब्लेम, काही अडचणी येत असतात. त्याच्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या घरातल्या सगळ्यांनासुद्धा ह्या गोष्टी येणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं आणि पहिल्यापासून लहानपणापासून मी ह्या सगळ्या गोष्टी मुलांना शिकवत असते, त्यांना पण येता आलं पाहिजे. आपण जरी नसलो तर कुठली ना कुठली गोष्ट त्या मुलांनासुद्धा आली पाहिजे, किंवा आपली मम्मी अशा पद्धतीनं करत होती, तशा पद्धतीनं करत होती, हे सुद्धा पद्धती मुलांना माहिती होतात. त्याच्यामुळे म्हणून ह्या पिढींनासुद्धा, ह्या मुलांनासुद्धा शिकवणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आपणसुद्धा करायच्या आणि मुलांकडूनसुद्धा करून घ्यायच्या. तर अशा पद्धतीनं कलश स्थापना करून घेतली, नारळाची छान अशी पूजा केली. त्यानंतर अगोदर सर्वात अगोदर मी समई लावून घेतली होती, अगरबत्ती लावायची राहिली होती. आणि खूप गणपती बाप्पा छोटं आणि डेकोरेशन म्हणजे छत मोठा वाटत असेल तुम्हाला, पण गौरी असल्यामुळे आपल्याला हे करावं लागतं. आणि गणपती बाप्पा कसं एक फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसू नये घरामध्ये, त्याच्यामुळे लगेच गणपती बाप्पाची इकडे विडासुद्धा मांडून घेतला. इकडे विड्याच्या पानावरती गणपती बाप्पाची सुपारी म्हणून ठेवायची असते. त्या सुपारीची सर्वात अगोदर पूजा करून घ्यायची, कारण त्या मूर्तीमध्ये अगोदर प्राण नसतात, त्याच्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर मूर्तीला अभिषेक घालता येत नाही, त्यामुळे त्या सुपारीला अभिषेक घालून घेतला. आणि त्यानंतर ती सुपारी जी आहे ती विड्याच्या पानावरती ठेवून तिची विधिवत पूजा करून घेतली. आणि त्यानंतर आपल्या बाप्पाच्या पूजेला लागले. सर्वात अगोदर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्या गणपती बाप्पाला पाहिजे असतो. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य इकडे तांबूल म्हणजे विडा ठेवलेला आहे आणि हार घातला. आणि हार घालायच्या आधी जानवं घालायचं राहिलं माझ्याकडून. आणि काय होतं, बऱ्याच वेळा एकटे असले ना पूजेला, खूप घाई गडबड असलं की काय काय गोष्टी राहतात पाठीमागे, तर जानवं आधी हार घालायच्या आधी जानवं घालायचं होतं, पण नंतर जा जानवं तसंच राहिलं आणि नंतर घातलं जानवं बाप्पाला, तर असं झालं. तर उद्या काय परत हार काढल्यानंतर व्यवस्थित घालता येतं, तसं काही नाही, पण जानवं पाठीमागं घालायचं राहिलं. सगळी पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर नैवेद्य सगळा तयार होता, सगळं ताट वगैरे भरलेलं होतं. आणि आमच्याकडे बघा म्हणजे आमच्या गावामध्ये अशी पद्धत आहे, पार भरायची पद्धत आहे गणपती बाप्पाला. तर कसं असतं, गणपती बाप्पाच्या सगळ्या साईडनं लाडू लावत असतात, लाडू किंवा करंजा, प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते प्रत्येकातल्या घरांची घराची. तर अशी पद्धत आहे. तर मग मी ते गणपती बाप्पाच्या फक्त समोर मी लाडू जे आहेत ते सगळे समोर ठेवले, त्याला साईडने असं पार भरला नाही. पण जी परंपरा आहे आपल्याकडं परंपरा होती ना, ते त्या परंपरेनुसारच आपण ती पार भरायची परंपरा जी आहे ती कोणाचा करंजाचा असतो, कोणाचे अनारसे असतात, कोणाचे पेढे असतात, कोणाच्या पुरणपोळ्या असतात. तर अशा पद्धतीनं पार भरायची पद्धत आहे आमच्या भागामध्ये. तर बघा आता मी मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठापना म्हणजे मूर्तीमध्ये प्राण आणण्याची प्रोसेस जी असते ती तुम्हाला दाखवते. गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून घेतल्यानंतर दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्या दुर्वांनी गणपती बाप्पामध्ये प्राण आणायचे असतात. म्हणजे ती मूर्ती असते त्या मूर्तीमध्ये आपल्याला जिवंतपणा आणायचा असतो. तर एक दुर्वा घ्यायच्या, दुर्वाची पेंडी घ्यायची आणि आपला डावा हात आपल्या हृदयावरती ठेवायचा आणि त्यानंतर बघा गणपती बाप्पाच्या हृदयावर, डोळ्यावर, कानाला सगळे अवयव असतात त्याच्या डोळ्यावर, छातीवरती, हृदयावरती, कानावरती सगळीकडे जे आहे त्या दुर्वा फिरवायच्या आणि आपल्याला असं म्हणायचं असतं की गणपती बाप्पा तुम्हाला आपल्या घरामध्ये मी आज आणलेला आहे, तर आमच्याबरोबर दहा दिवस तुम्ही आमची भाजी भाकरी, आम्ही केलेली भाजी भाकरी ती स्वीकारावी. आमच्या घरामध्ये आनंद, आरोग्य, ऐश्वर, मुलाबाळांना सगळं जे आहे ते तुम्ही घेऊन या आणि आमच्या घरामध्ये दहा दिवस आनंदात राहा. आमच्याबरोबर आमचं सुख दुःख हे सगळं तुम्ही वाटून घ्या, असं बोलून मग आपली पूजा संपन्न करायची आणि त्यानंतर करून घ्यायची आरती. तर आरती आपली सुखकर्ता दुःखहर्ता हीच आरती आम्ही म्हणत असतो. त्यानंतर मग रोजच्या रोज वारानुसार आरत्या घेत असतो देवांच्या. पहिली आरती आपल्या गणपती बाप्पाची आणि त्यानंतर ज्या देवाचा वार असेल त्या देवाची आरती, अशी रोज आमची आरती असते. चला तर आता आरतीला सुरुवात करूया.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव श्री मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सगुणा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
माझी
लोटांगण चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन हरे नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव
तमेव विद्या द्रविण तमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मुखेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
करोमि यज्ञं
अच्युतं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे.
केशवं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
आरती झाल्यानंतर सगळ्यांनी अक्षदा हातामध्ये घेतल्या आणि त्या अक्षदा आपल्याला बाप्पाच्या चरणावरती व्हायच्या असतात आपल्याला मंत्रपुष्पांजली म्हणून. तर अशा पद्धतीनं मंत्रपुष्पांजली म्हणून गणपती बाप्पाच्या चरणावरती अक्षदा वाहून आपली सगळी पूजा संपन्न झाली. तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया.